हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल. तर मी धनश्री तुमच्या सर्वांचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर माझे व्हिडिओ आवडले तर नक्की बघत जावा, आवडले तर लाईक पण करा. तर आजच्या दिवसाची सुरुवात झाली ती म्हणजे अशी, माझे दोन दिवस झालं खूप दाढ दुखत होते, तर दवाखान्यात पण जायचं होतं आम्हाला. त्याआधी छोटीशी जी क्लिप मी शूट केली त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे, तिथे तीच क्लिप आहे की आम्ही चाललो होतो दवाखान्यामध्ये. ही सकाळची शूट केली, मॉर्निंग रुटीन आहे. सकाळपासून जे मी करत होते ते उठल्यानंतर माझं आज कशातच मन लागत नव्हतं. खूप दाढ दोन दिवस झालं खूप दुखत होती. दाढीला कीड लागल्यामुळं डॉक्टरांनी सांगितलं होते रूट कॅनल करावं लागेल. तर आज उद्या आज उद्या करत करत मी बरेच दिवस पुढं ढकललं होतं, कारण मध्ये थोड्याशा गोळ्या खाऊन थोडंसं राहिलं होतं. डॉक्टरांनी मला गोळ्या दिल्या होत्या, त्या गोळ्यांनी फरक पडला होता, त्यामुळं मी पुढं पुढं ढकललं. पण आज शेवटी मला जावंच लागलं. हा व्हिडिओ कालचा आहे, खूप त्रास झाल्यामुळं. तिथे बघा सकाळी मी मेथीची भाजी वगैरे करून घेतली, चपात्याचं पीठ वगैरे मळून ठेवलं, म्हटलं तोपर्यंत भिजल. मग वांगी पण भाजायला ठेवली होती भरीत करण्यासाठी, कारण काय होतं मेथीची भाजी कार्तिकला आयुषला खूप आवडते, आहोंना पण खूप आवडते, त्यामुळे म्हटलं थोडंसं भरीत पण करते की जेणेकरून दुपारी पण होईल. ते बघा मध्येच आले होते, ते काहीतरी मला म्हणत होते आणि मी म्हटलं अहो कॅमेरा चालू आहे, मग ते हसत होते, ते लगेच मागे झाले. तिथे मग भरीत वगैरे भाजायला ठेवलं होतं, पीठ वगैरे मळून ठेवलं, म्हटलं तोपर्यंत भिजल. चहा पण करायचा होता, मग चहा ठेवला करायला एकीकडे तोपर्यंत. हे बघा कार्तिकची कशी मध्ये लोडबोड चालू होती. आहोंचं पण काय ना काय चालूच असतं किचनमध्ये, घरात असलो ना आमचा असा दिवस पूर्ण ह्यांच्यासोबतच जातो. बघा कसे मुद्दा माझ्या अंगावर पाणी उत मागून टाकत होते. तर असंच हसता खेळताच आमचा पूर्ण दिवस जात असतो. तर माझी दाढ पण दुखत होती, त्यांना असं माझा चेहरा पडलेला होता, त्यांना वाटत होतं हिनं हसावं बोलावं. मी काय जास्त बोलतच नव्हते, त्याच्यामुळे ते मुद्दाम माझ्या खोड्या काढत होते, अंगावर पाणी टाकणं, असं हसणं, काय पण बोलणं, जोक करणं. तर आम्हाला जायचं होतं दवाखान्यामध्ये, डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतलेली होती, त्यांनी अकराचा टाईम दिला होता. तर त्याचमुळे पटपट उरकत होते, म्हटलं जेवढं होईल तेवढं उरकून जावं, आल्यानंतर उरलेलं काम करता येईल. कारण कसं तिकडून आल्यानंतर पण कधी एक तर पहिलं तर असं दाढेचं झालं होतं, तर मला ते दाढ म्हणजे इतकं दुखत होतं डेंजर की त्याच्यामुळे माझ्या डोक्याच्या शिरा एका बाजूने एका बाजूने खालून घसा पण अर्धा दुखत होता, ज्या बाजून दाढ सुजली त्या बाजूने कीड लागल्यामुळे खूप मला त्रास पण होत होता. मध्यंतरी गोळ्यांमुळे राहिलं होतं, पण आता दोन दिवस झालं मला बिलकुलच गोळ्या खाऊन पण नव्हते राहत, एवढी दुखत होती दाढ. म्हणून मग शेवटी डॉक्टरांकडे गेलो, त्यानंतर ते म्हटलं रूट कॅनल करावंच लागेल, दाढ आतून खूप किडलेले आहे. मग त्यांची अपॉइंटमेंट वगैरे घेतली, त्यानंतर आम्हाला जायचं होतं. मग अहो म्हटले मी आज काय गाडीवरती जात नाही कंपनीत पण, मग ते घरीच थांबले होते. मग म्हटलं घरी थांबले तर पटपट उरकून घ्यावं, त्यांनी पण मला बरीचशी मदत केली. तिथे चहा वगैरे करून घेतला. सकाळचं म्हणलं थोडंसं नाश्ता वगैरे करून जाता येईल. मग चहा खारी वगैरे आम्ही खाल्ली होती. स्वयंपाक पण केलेला होता, पण मला काही ते दाढेमुळे जेवण जातच नव्हतं, म्हणून मी काही जास्त खातच नव्हते, फक्त मग चहा खारी. कारण कसं ना मला किती मी म्हटलं ना चहा कमी करायचा करायचा की नको जास्त गोड, चहा चांगला पण नसतो, पण मला काय माहिती सवय आहे माझी, सवय जातच नाही आहे. तर चहा खारी वगैरे खाल्ली. तर कार्तिकची माझी कशी मस्ती चालू होती. <laughs> त्यानंतर बघा पटापटा चपाती वगैरे चहा गॅसवर बनवून चहा पिलो, तोपर्यंत पीठ पण चांगलं भिजलं होतं.
मग पटापटा चपात्या पण करून घेतल्या मी. पीठ पण काय थोडंसंच मळलं होतं, कारण मला दोन तीन दिवस झालं जेवण पण नीट जात नव्हतं दाढेमुळे. मग ह्यांच्यापुरतं थोड्या चपात्या वगैरे केल्या होत्या, मला पण केल्या होत्या, पण मी जेवले नव्हते. आल्यानंतर म्हटलं जेवता येईल, तर तिथे गेलो, त्यांनी भूल वगैरे दिली होती. मला काय माहीत नव्हतं कसं करतात काय रूट कॅनल, फर्स्ट टाईमच होतं. त्यामुळं मग ते घरी आल्यानंतर मला असं वाटायचं माझं अख्खं तोंड बधीर झाले, म्हणजे एक बाजूने सगळं की गाल जीभ होठ सगळं. तर घरी आल्यानंतर पण मी आहोंना काय जाऊनच दिलं नाही कामावरती. दोन तीन तास थांबून ठेवलं. मला जेव्हा भूल उतरली का तेव्हा जाऊन दिलं. तर इथं पटापटा वगैरे चपात्या वगैरे करून घेतल्या. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. आता तरी मी रोज प्रयत्न करते की रोज एक तरी व्लॉग गेला पाहिजे. जसं टाईम भेटेल तसं मी करते. काय होतं, माझा पूर्ण दिवस ह्या मुलांमध्येच जातो. दादू जरी शाळेत जात असला तरी तो आल्यानंतर दिवसभरात पण माझं ब्लाऊज शिवणं काही ना काही चालूच असतं. तर कार्तिक पण काय असं दिसतो शांत, पण लय वैताग देत असतो. तो एकटा जरी असला ना तरी मला नको नको दिवसभर करतो. <laughs> तर बघा इथे चपात्या वगैरे करून घेतल्या. वांगी पण भाजून साईडला ठेवली होती, म्हटलं आल्यानंतर भरीत करता येईल. कारण आहोंनी काही मेथीची भाजी चपाती केली होती मी. वांगी माझ्यासाठीच मी भाजली होती थोडीशी, त्यांना काही नव्हती खायची. मग मेथीची भाजी त्यांनी जेवण वगैरे केलं होतं. आधी चपाती वगैरे गरम करता करता त्यांना जेवायला पण दिलं होतं. मेथी भाजी चपाती ते तिघं जण जेवत होते. तोपर्यंत म्हटलं मी वांगी मलाच भाजली होती, म्हटलं आल्यानंतर खाता येईल. पण मी आल्यानंतर पण काय लवकर जेवले नाही. त्यानंतर बघा इथे बेड वगैरे पण व्यवस्थित करून घेतला. ह्या व्हिडिओमध्ये सकाळी लेटच उठले होते, सगळे कामं माझी लेटच झाली होती, कारण मला दाढेमुळं रात्री झोप पण नव्हती लागत. त्यामुळं थोडंसं रुटीन माझं इकडं तिकडं थोडंसं चेंज होतं आहे. तर चपाती वगैरे करून घेतला, घर वगैरे लगेच झाडून घेतलं. ह्यांनी खाल्लेलं सगळं घर सांडून ठेवतात. कार्तिकला काही नीट जेवता येतच नाही, सगळं ताटाच्या साईडनं सगळं सांडून ठेवत असतो बारीक असल्यामुळं. ते इथे बेड वगैरे नीट लावलं, चादर वगैरे झटकून व्यवस्थित लावून घेतले. त्यानंतर बाकीची पण कामं बाकी होती, पण आहोंनी पण मला आज खूप मदत केली. कारण जेव्हा माझं दुखतं ना काही ना काही थोडंफार, तरी त्यांचा मला खूप छान सपोर्ट असतो. कारण मी जरी काम करायला लागले तर ते लगेच दुसरं करतात. म्हणजे जसं की मी स्वयंपाक करत असले तर तोपर्यंत ते झाडून घेतील किंवा पोरांना सांभाळतील किंवा काही ना काही करतील असं. आजारपणामध्ये खरं नवऱ्याची आपल्याला किंमत कळते. आणि ते पण म्हणतात ना, आय बायको आजारी असली तर नवऱ्याचं कर्तव्य असतं आणि नवरा आजारी असला तर बायकोचं कर्तव्य असतं, हे खरं आहे. आणि मला त्यांचा खूप वेळा अनुभव पण आला आहे. जेव्हा जेव्हा मी आजारी पडलो ना तेव्हा तेव्हा ते मला भरपूर मदत करतात. निम्म्याला निम्मं निम्मं काम पण करू लागतात. असं म्हणजे त्यांची होती थोडीफार चिडचिड, कारण कसं त्यांचं काम वगैरे पण उभं राहतं सगळं, मुलांना पण वैताग देतात. पण कसं ना ते मग मुलांना पण जास्त करून मी आजारी असले जास्त करून ते मुलांवरतीच लक्ष ठेवतात, कारण त्यांच्यापाशी कोणी नसतं. मला ना आजारी पडले ना अशी जाम पडते की मला माझं सुधरत नाही. मी आजारी पडले का मग ते कुठंच हालत नाही, घरीच असतात.
आणि मी शक्यतो काय आजारी पडत नाही, पण ह्यावेळेस मला आता मध्ये व्हायरल इन्फेक्शनमुळे डायरेक्ट ॲडमिट करावं लागलं होतं, कारण माझं पूर्ण अशक्तपणाने शरीर पूर्ण गळून गेलं होतं. आणि आताच्या वेळेस मला दाढेने नको नको केलं होतं म्हणून, नाहीतर मी काय जास्त आजारी पडतच नसते तशी. तर उशा वगैरे पण इथं झटकून लगेच लावून घेतल्या. ह्या गोधड्या ज्या आहेत ना छोट्या छोट्या दिसतात तुम्हाला दोन, ह्या दोन्ही गोधड्यांना का आयुष जेव्हा झाला होता ना माझा, म्हणजे सात वर्ष झाल्या गोधड्यांना, जेव्हा आयुष झाला होता ना त्यावेळेस माझ्या मम्मीने मला या दोन गोधड्या ते शिवून दिल्या होत्या. बघा ही एक आणि आधी एक घडी घालून छोट्या छोट्या ठेवल्या त्या दोन. तर ह्या दोन गोधड्या मी अजूनसुद्धा यूज करते कधी कधी असे अजून पण, म्हणजे पोरांसाठीच तेच कार्तिकला आता यूज झाल्या त्या गोधड्या. दादूच्या टायमाला मम्मीने शिवल्या होत्या. आता त्या गोधड्या सात वर्ष झालं पण अजून चांगल्या आहेत, मी तशाच ठेवल्या व्यवस्थित. आणि आता कार्तिक वापरतो त्या गोधड्या छोट्या छोट्या. त्यानंतर कपड्यांच्या पण घड्या घालायच्या होत्या, कपड्यांच्या पण लगेच घड्या घालून घेतल्या. खुर्ची होती, रात्री कपडे काढून आणली होती, ते काय घड्या घातल्याच नव्हत्या. मला दुखणं आल्यामुळे काही सुधरत नव्हतं, म्हणून मग मी झाडूनसुद्धा कधी कधी असं म्हणजे नाही आजारी पडलं ना काही सुधरत नाही, मला तरी तसंच होतं. तर कपडे वगैरे तसेच होते, मी घड्या घालत असते मध्ये आधी, पण परत कार्तिक सगळं विस्कटतो. मग वरच्यावर दोन तीन होते थोडेसे कपडे, म्हटलं घालून घेते, आणि तसंच बेड पण झटकून घेतलाय तर म्हणून पटापटा घड्या वगैरे घालून घेतल्या. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा ताईंनो दादांनो. मी तर प्रयत्न करते छान छान व्हिडिओ बनवायचा, जे आहे तेच दाखवते. तर हो पण म्हटलेत की दादूच्या बड्डेला आपण जाऊ कुठेतरी फिरायला, पण अचानक ते ताडेमुळे काय नाही, सगळं आमचा प्लॅनच फ्लॉप झाला. आता ते दोन दिवसापूर्वी परत म्हटलं होते की आपण महाबळेश्वरला वगैरे जाऊ किंवा लवासा सिटीला, तर आम्ही जाणार आहोत. जर जाणार म्हणजे जाणार तर आहोत, पण कधी जाणार ते फिक्स नाही अजून, कारण त्यांना पण टाईम नसतो. त्यामुळं बघू, जर आम्ही जाणार ते आहे तर गेल्यानंतर मी शूट करेल तो व्लॉग पण मी अपलोड करेलच, तुम्हाला कळणच गेलो का नव्हतं आम्ही. पण कुठे जाईन ते नक्की नाही आहे, महाबळेश्वरला किंवा लवासा सिटीला दोन्हीपैकी एका ठिकाणी आम्ही जाणार आहोत फिरण्यासाठी, कारण आम्ही भरपूर दिवस झाले कुठे गेलो पण नाही बाहेर. त्यामुळं म्हटलं जरा फिरून पण या, फ्रेश वाटेल, कारण कसं आवडलं पण नुसतं काम काम दिवस रात्र काम काम करून ते पण वैतागतात. मग थोडंसं बायकांना मुला म्हणजे आपल्या बायकोला मुलांना पण टाईम देणं गरजेचं आहे. मग त्यांना मी म्हणत असते, पण कधी कधी वाटतं नको, बाहेरचं वातावरण पण चांगलं असतं. माझ्या एक तर मुलांना बाहेरचं वातावरण पण सूट नाही होत जास्त, कुठं गेलो की लगेच आजारी पडतात. त्यानंतर बघा इथे परत झाडू मारून घेतला होता, सगळा पसारा पसारा करून ठेवला होता घरामध्ये. किती आपण आवरलं तरी व्हायचा तो पसारा होतोच. आणि मला जेवढं आवरायचं असतं तेवढं आवरावंच लागतं. मला मेन म्हणजे घरात असं घाण आवडतच नाही की बाबा की असं हे इकडं पडलं आहे किंवा झाडून किंवा फरशी एवढी घाण झाली पुसली नाही, मला नाही आवडत. मी आजारी जरी असले ना तेवढ्यापुरते आराम करून, पण उठले ना थोडंसं बरं वाटायला लागलं की मी परत लगेच, मला असं दुसऱ्यांनी केलेलं पण पटत नाही. आवडलं कसं असतं गडी माणसांना घरातलं एवढं काय जमत पण नसतं, झाडून वगैरे घेतात पण त्यांना काय एवढं आपण जसं लेडीज करतो ना व्यवस्थित सगळं तसं त्यांना तेवढं नाही जमत घरातल्या गोष्टी करायला, पण तरी ते करतात, तेच खूप माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. कधी कधी वेळ आली तर बिचारे भांडी पण घासतात, बाकी नाही पण भांडी घासणं, फरशी घेणं पुसून किंवा बाबा झाडून घेणं किंवा मुलांना सांभाळणं किंवा कपडे वगैरे आणणं वाळत घातलेली, भांडी लावणं, म्हणजे अशी बरीचशी ते कामं करू लागतात.
त्यानंतर बघा इथे आम्ही चाललो होतो स्कूटीवरतीच, माझी गाडी स्कूटी. तर आम्ही म्हणलं होतं स्कूटीवरतीच जाऊ नका, मोठी गाडी काढू. मग स्कूटीवरतीच चाललो होतो. जाताना थोडंसं शूट केलं होतं. तर माझं इथे तोंड बघा कसं पडलेलं आहे, कारण मला ना दुपारी आम्हाला जायला बारा साडेबारा वाजले होते. मी सगळे आधी पटपट कामं पण उरकून घेतली, एवढं दुखत होतं तरी पण. आणि मग गेले, कारण मग तिकडून आल्यानंतर पण परत कंटाळा येतो. म्हणलं नको, आल्यानंतर मी झोप पण नाही तेव्हा, त्यामुळे मी म्हटलं आधीच कामं करून घेते. कपडे वगैरे काय मी धुतले नव्हते, भिजत घातली होती. म्हटलं घरी आल्यानंतर धुता येईल. तर घरी आल्यानंतर त्यांनी बोललेली होती मला, ते जरासं असं हेच झालं होतं, जड जड सगळं गाल वगैरे. म्हणून मग दोन तीन तास आल्यानंतर आरामच केला, गोळ्या वगैरे खाल्ल्या, जेवण केलं, आराम केला. त्यानंतर मी चार साडेचारच्या आसपास कपडे धुतले. माझं थोडंसं व्हॉइस ओव्हरमध्ये आवाज जरा फास्ट वाटतो आहे का, तर व्हिडिओ मला ना एडिटिंग करायला खूप टाईम लागला होता. व्हॉइस ओव्हर मी नंतरच देत असते, व्हिडिओ आधी एडिटिंग करून ठेवते अर्धा, नंतर व्हॉइस ओव्हर देते. तर मी लेट झाला होता व्हिडिओ टाकायला, पण म्हटलं नको अजून लेट होईल म्हणून पटकन मग व्हॉइस ओव्हर दिला आणि टाकला. जे आहे ते तुम्हाला दाखवलं, जे आहे तो व्हॉइस ओव्हर पण दिला, जो आहे तो जे केलं तेच. त्यानंतर तिथे संध्याकाळी पूजा होती, पूजेला गेलो होतो शेजारी. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.